आणि आपलं नशीब आहे पुण्य आहे राजश्री शाहू महाराजांची ही पुण्य आहे या गादीची ही आहे आणि या गादीबद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करतायत मी सातत्यानं संजय मंडलांना सांगतोय बोलू नका बंटी पाटलावर बोला काय अडचण नाही हा पाटील खंबीर आहे तुम्हाला उत्तर द्यायला काळजी करायचं कारण नाही परंतु शाहू महाराजांच्यावर बोलू नका गादीचा सन्मान राखा तुम्ही ज्या दोन हजार एकोणीसला ला ज्यावेळी निवडणुकीला उभा होता त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेला होता पाया पडत्याला फोटो माझ्याकडे व्हायरल करील अडचण होईल त्यामुळे सन्मान राखा महाराजांचा सन्मान राखा बोला बंटी पाटलावर बोला पाटलांच्यावर बोला नंदाताईवर बोला स्वातीताईवर बोला काही अडचण नाही आम्ही राजकारणात कसलेले पहिला होत शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप्प